शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर लावलेले 20% शुल्क तातडीनं रद्द करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केंद्रीय व्यापार व उद्योग मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केली आहे. श्रीलंका सरकारनं कांद्यावरील आयात शुल्क 20 टक्क्यांनी कमी करून अधिकाधिक कांदा आयातीचे प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे नाशिकसह राज्यातील शेतकऱ्यांना त्यांचा लाल कांदा श्रीलंकेसह परदेशामध्ये निर्यात करता यावा, कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा, यासाठी केंद्र सरकारनं कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीनं रद्द करणं आवश्यक आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रात लिहिलंय. राज्यातील आमदार नितीन अर्जुन पवार, दिलीपराव बनकर, हिरामन खोसकर, सरोज अहिरे या लोकप्रतिनिधींनी अजितदादा यांना पत्र लिहून या प्रश्नी तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केली होती. या लोकप्रतिनिधींच्या मागणीची दखल घेत अजितदादा यांनी गोयल यांना पत्र लिहून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीनं रद्द करण्याची मागणी केली आहे. राज्यात विशेष करून नाशिक जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे. या शेतकऱ्यांकडून परदेशात मोठ्या प्रमाणावर कांदा निर्यात केला जातोय. आज मितीस उन्हाळी कांदा संपलेला असून नवीन लाल कांदा मोठ्या प्रमाणावर बाजारात विक्रीसाठी आलाय. राज्यातील शेतकऱ्यांनी नैसर्गिक संकटाशी लढत कांद्याचं उत्पादन घेतलेलं आहे. अवेळी पाऊस व बदलत्या हवामानानुसार त्यांच्या कांद्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. उर्वरित चांगल्या कांद्यास खर्चावर आधारित चांगला भाव मिळणं गरजेचं असताना बाजारभावात दिवसेंदिवस घसरण होत आहे. सद्यस्थितीत राज्यातील लाल कांद्याला प्रति क्विंटल सरासरी 2400 रुपये अत्यल्प दर मिळत असून शेतकऱ्यांचं होणारं नुकसान मोठं आहे. लाल कांदा टिकाऊ नसल्यानं शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना तात्काळ विक्री करावी लागते, हे सुद्धा नुकसानीचे महत्त्वाचं कारण आहे. हे नुकसान टाळण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळण्यासाठी राज्यात उत्पादित लाल कांद्याची परदेशात जास्तीत जास्त निर्यात होणं आवश्यक आहे. केंद्र सरकारनं 20% निर्यात शुल्क हटवणं गरजेचं आहे, जेणेकरून लाल कांद्याचे दर टिकून राहतील व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित चांगले दर मिळतील, असं अजितदादा पवार यांनी केंद्रीय व्यापार मंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात स्पष्ट केलं आहे.